नमस्कार, Nitu's Corner मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. बऱ्याचदा आपण पनीरच्या रेसिपी बनवतो, पण पनीर मात्र बाहेरून विकत आणतो. तर आज आपण पनीर कसं घरी बनवायचं हे पाहणार आहोत. सॉफ्ट, क्रीमी, शुद्ध आणि चवीला इतकं भन्नाट असतं की हे जर एकदा तुम्ही घरी बनवून पाहिलं तर नेक्स्ट टाईम बाजारातून पनीर आणणारसुद्धा नाही. अगदीच घाईच्या वेळेला मात्र मी सुद्धा बाजारातूनच पनीर आणते. तर आता इथे तुम्ही पाहू शकताय किती छान याच्या वड्या पडत आहेत. एकदम टेक्स्चर जर पाहिलं तर विकतच्या पनीरपेक्षा देखील छान असं म्हणता येईल. इतकं सुपर सॉफ्ट, टेस्टी, क्रीमी आणि सर्वात महत्त्वाचं प्युअर पनीर आपण घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चहा करण्यापेक्षा देखील सोपी रेसिपी आहे, पण त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी छोटासाच व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. इथे मी दीड लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध गाईचं आहे. तुमच्याकडे म्हशीचं दूध असेल तरी चालेल, त्याचं थोडं जास्त चांगलं पनीर मिळतं, कारण गाईच्या दुधापेक्षा म्हशीच्या दुधामध्ये फॅटचं प्रमाण हे थोडं जास्त असतं. दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण इथे दीड लिंबू पिळून घेतो आहोत. साधारणपणे एक लिटर दुधासाठी एक मोठं लिंबू असं प्रमाण ठेवलं तर आपलं पनीर खूप छान होतं. तर इथे मी दीड लिंबाचा रस काढून घेतलेला आहे, त्यातील बिया देखील बाजूला केलेल्या आहेत. आता इथे दूध गरम होत आहे. दुधाला अजून उकळी आलेली नाहीये. दुधाला उकळी आल्यानंतर पुढची प्रोसेस करायची. त्याच्या आधी आपण पुढची काही तयारी करून ठेवायची आहे. असं एखादं भांडं घ्यायचं आहे, त्यावर स्ट्रेनर ठेवायचं आहे आणि त्यावर असं मलमलचं कापड टाकायचं आहे किंवा कुठलंही सुती कापड तुम्ही टाकू शकता. ओढणी जरी असेल तरी देखील ते तुम्ही ठेवू शकता. तर आता बघा इथे दुधाला उकळी आलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. यानंतर यात आपण दीड लिंबाचा रस काढून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. लिंबामध्ये मी दोन तीन चमचे पाणी टाकून ते थोडं डायल्यूट केलेलं आहे. आता तो लिंबाचा रस यामध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. दुधाचा गॅस यावेळी थोडासा मीडियम केलेला आहे. अगदी फुल गॅसवर ठेवाल तर दूध उतू जाईल किंवा आपल्याला हे सर्व मिश्रण टाकत असताना थोडा वेळ हवा असतो, त्यामुळे गॅस थोडा कमी करून घ्यायचा आहे. इथे आपण पाहू शकतो की पाणी आणि दूध वेगळं झालेलं आहे आणि आता हे पुन्हा एकदा आपल्याला एक दोन तीन मिनिटं असंच उकळून घ्यायचं आहे. गॅस थोडासा मोठा केला तरी चालेल, म्हणजे याला पुन्हा एकदा छान उकळी येईल आणि पूर्णपणे पाणी वेगळं निघेल. हे पाणी पूर्ण निवळ होईपर्यंत आपल्याला हे उकळायचं आहे. दोन तीन मिनिटात हे अगदी छान होतं. यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि जी आपण पूर्वतयारी केलेली आहे म्हणजे स्ट्रेनरवर कापड टाकून घेतलेलं आहे त्यावर हे आपल्याला ओतायचं आहे, म्हणजे पाणी आणि आपण जे पनीर बनवणार आहोत ते पनीर आपल्याला वेगळं मिळेल. हे करत असताना थोडी काळजी घ्यायची आहे, कारण अगदी उकळतं असं हे दूध आहे, त्यामुळे वाफ हाताला लागू शकते. तर व्यवस्थित काळजी घेऊन आपल्याला हे पनीर आणि दूध किंवा हे पाणी वेगळं करायचं आहे. आणि आता इथे आपण पाहू शकतो या कापडामध्ये आपल्याला हा पनीरचा गोळा मिळत आहे. दुसऱ्या एका भांड्यामध्ये आपल्याला थंड पाणी घ्यायचे आणि त्यात हे बुडवायचं आहे, त्यामुळे लिंबाचा जो आंबटपणा आहे तो कमी होण्यास मदत होते. पनीर आपलं स्वच्छ धुवून मिळतं आपल्याला थोडक्यात.
वेगळी जर काही टेस्ट असेल तर ती निघून जाते. इथे आपण आणखी एक ट्रिक वापरू शकतो, म्हणजे आधी जे आपण स्ट्रेनरवर कापड ठेवलेलं होतं तेव्हाच त्याच्यानंतर लगेचच एक ग्लासभर किंवा तांब्याभर थंड पाणी त्याच्यावरती ओतून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं पनीर थंडही होतं आणि तो आंबट वास देखील किंवा आंबट चव देखील निघून जाते. आता हा कपडा आपण व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे, म्हणजे जास्तीचं पाणी निघून जाईल आणि आपल्याला एखाद्या प्लॅटफॉर्मवर, ताटामध्ये, ट्रेवर किंवा किचन ओट्यावर सुद्धा तुम्ही हे असंच ठेवू शकता आणि त्याच्यावरती आपल्याला पुन्हा दाब द्यायचा आहे. आपल्याला पनीरच्या छान वड्या पाडून घ्यायच्या आहेत. जसा हवा तसा शेप आपण या कापडामध्ये जो पनीर आहे त्याला द्यायचा आहे आणि त्याच्यावरती पुन्हा एक आपल्याला प्लेट ठेवायची आहे आणि त्यावर पुन्हा जड वस्तू काहीतरी ठेवायची आहे. तर इथे आधी मी हाताने व्यवस्थित हे दाबून घेणार आहे. ज्या शेपमध्ये आपल्याला हे हवं आहे तसं आपण करून घेणार आहोत आणि त्याच्यावरती ही प्लेट ठेवून त्यावर असा हा माझ्याकडे छोटासा दगडी खलबत्ता आहे तो ठेवत आहे. तुमच्याकडे इतर काही नसेल तर अगदी पाण्याने भरलेलं पातेलं ठेवलं तरी देखील चालेल. पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला हे असं ठेवायचे, जास्तीचं पाणी निघून जाईल अशा पद्धतीने हे ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे आपण बाजूला काढू शकतो. फ्रीजमध्ये एक दोन तास ठेवा म्हणजे छान सेट होतं. हा व्हिडिओ मी रात्रीच्या वेळी शूट केलेला आहे, त्यामुळे थोडा क्लिअर नसेल तर माफी असावी, कारण माझ्याकडे दूधवाला हा संध्याकाळीच येतो. आता हे दुधाचं पनीर बनवत असताना फ्रेश दूध वापरायचे, तापवलेल्या दुधाचं पुन्हा आपण पनीर करू शकत नाही हेही लक्षात ठेवा. काही छोट्या छोट्या टिप्स वापरल्या तर घरच्या घरी खूप छान असं पनीर आपल्याला मिळू शकतं. पनीरला एक स्वतःचा आकार आल्यानंतर आपण प्लेट बाजूला काढून जड वस्तू डिरेक्टली देखील त्याच्यावरती ठेवू शकतो. सुरुवातीला आपण अशी प्लेट ठेवली होती आणि काही वेळानंतर डायरेक्ट त्याच्यावरती जर आपण वस्तू ठेवली तरीही चालेल. आता दुसऱ्या दिवशी सकाळी हे मी पनीर ओपन केलेलं आहे, कारण तुम्हाला आधीच सांगितलं हे रात्रीच्या वेळी केलं होतं. मग सकाळी भाजीसाठी पनीर हे घेतलेलं आहे. तर बघा इथे तुम्ही पाहू शकताय किती छान पनीर आपलं झालेलं आहे. याच्या वड्या देखील किती छान पडत आहेत. अगदी स्वस्तात मस्त घरच्या घरी आणि शुद्ध असं पनीर तुम्ही तुमच्या मुलांना, कुटुंबियांना खायला देऊ शकता. या पनीरपासून केलेल्या रेसिपीजची एक वेगळी चव असते. एकदा नक्की ट्राय करा, कारण करायला खूपच सोपं आहे आणि परवडण्यासारखं सुद्धा आहे. विकतच्या पनीरपेक्षा असं घरी केलेलं पनीर नक्कीच खूप चांगलं होतं आणि स्वस्तात देखील होतं. दीड लिटर दुधापासून मला जवळपास दोनशे ग्रॅम इतकं पनीर हे मिळालेलं आहे. हा व्हिडिओ नक्कीच तुमचे पैसे वाचवणार आहे, त्यामुळे लाईक आणि कमेंट तर नक्की केलंच पाहिजे. आणि हो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. पुढची रेसिपी मटर पनीर लवकरच येत आहे.